मराठा आरक्षणावरनं manoj jarange Patil आणि chhagan bhujbal यांच्यातला संघर्ष चिघळत चाललाय. ओबीसी आरक्षण रद्द करण्याची भाषा जरांगेंनी केली होती, त्यावरून आता भुजबळांनी जरांगेंवर हल्लाबोल केलाय. दुसरीकडे मराठा आरक्षणाच्या अधिसूचनेविरोधात ओबीसी वेलफेअर फाउंडेशननं कोर्टात धाव घेतल्यानं हा मुद्दा तापलाय.
हिंमत असेल तर मंडल आयोग संपवून दाखवा.
त्यांची हिंमत असेल ना तर त्यांनी मंडल आयोगाच्या विरुद्ध जे आहे आवाज द्यावा.
भुजबळांचं जरांगे पाटलांना आव्हान. सगळे सोयऱ्यांच्या अध्यादेशाच्या विरोधात ओबीसी हायकोर्टात. मराठा आरक्षणाच्या अधिसूचनेवरून स्वतःच्याच सरकारविरोधात chhagan bhujbalांनी आक्रमक भूमिका घेतली आहे. भुजबळांच्या या भूमिकेवर manoj jarange पाटलांनी हल्लाबोल केलाय. भुजबळांमुळे ओबीसींचं संपूर्ण 27% आरक्षण रद्द होईल असा इशारा जरांगेंनी दिलाय. त्यावर हिंमत असेल तर मंडल आयोग संपवून दाखवा असं आवाहन भुजबळांनी दिलंय. जरांगेंनी हे आव्हान स्वीकारलंय.
यात्रा काढणे ते जत्रा जाऊन तिकडे खात बस, काही आम्हाला काही देणं घेणं नाही त्याचं. फक्त ओबीसी बांधवांनी त्याला समजून सांगावं की आम्हाला आमच्या पोरांचं वाटोळं जर ते करायला लागला, आम्हाला ओबीसीच्या बांधवाचं वाटोळं करायचं नाही, गोरगरिबांच्या लेकरांच्या अन्नात माती कालायचं नाही. पण ते जर आमच्या अन्नात माती कालत असेल तर तुमचं वाटोळं त्याच्यामुळं व्हायलंय. आम्हाला ते सुप्रीम कोर्टाच्या मग निदर्शनास आणून द्यावं लागेल आणि त्यांचं पूर्ण देशातलं 27 ते 27% आरक्षण रद्द होऊ शकतं. हे फक्त त्याच्या एकट्यामुळं इतक्या लोकांचं वाटोळं होऊ शकतं. आमच्या हक्काचंही आमच्या नोंदी सापडल्यात.
मंडल आयोगाला देशामध्ये विरोध करणार आहे त्यांनी ते अवश्य करावं. त्यांची हिंमत असेल ना तर त्यांनी मंडल आयोगाच्या विरुद्ध जे आहे आवाज द्यावा आणि त्याच्या विरुद्ध कारवाई करावी आणि मंडल आयोगाला जो आहे हा संपवण्याचं काम त्यांनी करून दाखवा, त्याची हिंमत असेल तर. माझं चॅलेंज आव्हान आहे त्यांना.
हे असं चॅलेंज देऊन चॅलेंज देऊन याच्या राजकीय स्वार्थासाठी हे सगळं आरक्षण घालवे. म्हणून सामान्य ओबीसी बांधवांनी त्याला शांत राहायचं सांगावं की तू आरक्षणाच्या बद्दलची चॅलेंज करू नको, काहीही होऊ शकतं.
सरकारच्या अधिसूचनेनंतर गावागावामध्ये उन्मादी उत्सव सुरू आहे आणि ओबीसींना त्रास दिला जातोय असा गंभीर आरोप भुजबळांनी केलाय. तसंच जरांगेंनी मुंबईमध्ये 3 कोटी लोक आणणार असल्याचा दावा केला होता, त्यावरूनही भुजबळांनी जरांगेंना टोला लगावलाय.
माझे फोटो काय फाडण्यात आले, माझे पुतळ्याला काय काय चपला काय मारतात, जाळतात, माझं तर जाऊ द्या, पण गावागावामध्ये गेले 3-4 दिवस जे आहे जो एक उन्मादी उत्सव सुरू आहे, उन्मादी उत्सव, 3-3 वाजेपर्यंत डीजे नाच करायचा, जिथे ओबीसी घरं आहेत त्यांना त्रास द्यायचा. एक दोन ठिकाणची अशी प्रकरण माझ्याकडे कोणीतरी सांगितली की जिथे 2 घरं आहेत, एक घर आहे ओबीसीचं, ते गावच सोडत आहेत. त्यांच्या एवढा ज्ञानी जो आहे ह्या हिंदुस्थानात दुसरं कोणी आहे का? हा, आणि ताकद पण खूप आहे ना. 3 कोटी लोक मराठा ते मुंबईत आणणार होते, ते बघितलं सगळ्यांनी 3 कोटी किती आहे तिकडे त्या वाशीला सुद्धा. म्हणजे ज्याला लाख म्हणजे समजत नाही आणि कोटी म्हणजे समजत नाही.
दरम्यान सगळे सोयऱ्यांच्या प्रतिज्ञापत्राद्वारे कुणबी दाखले देण्यासाठी काढण्यात आलेल्या अधिसूचनेच्या विरोधात मुंबई हायकोर्टामध्ये याचिका दाखल करण्यात आली आहे. ओबीसी वेलफेअर फाउंडेशनकडून ॲडव्होकेट मंगेश ससाणे यांनी ही याचिका दाखल केली आहे. संविधानाच्या विरोधामध्ये जाऊन सगळे सोयरे याची व्याख्या बदलण्यात येऊ नये अशी मागणी या याचिकेतून करण्यात आली आहे.
असा आहे त्यांचा सुद्धा धनगरांचा प्रश्न गेली कित्येक वर्ष सुरू आहे, ते हायकोर्टात सुद्धा आहे. पण तूर्त जे आहे धनगर सुद्धा समाज जो आहे हा आमच्या ओबीसीचाच भाग आज तरी आहे. त्याच्यामुळे आम्ही सगळे अगोदर हे वाचवा याच्यासाठीच धनगर समाज आमच्या बरोबर आहे आणि आम्ही एकत्रित जो आहे धनगर समाज, वंजारी समाज, भटका मुक्त हे सगळे समाज आमच्या बरोबर आहे. आम्ही सध्या तरी या गोष्टीवर जे आहे लक्ष सगळ्यांनी केंद्रित केलेलं आहे.
म्हणलं आम्हाला दार तर उघडून बघू ती. ऐकत तो एका टांगड्याला मग भरला सगळ्या सीटावर. याने दार लावून घेतलेत, आत मोकळे आहे, सगळे मोकळे जागा आहे, काही अडचण नाही. NT VJNTचा वेगळा बांध टाकून दिलेला आहे, त्यामुळे त्याला कोणीच धक्का लावू शकत नाही. आता 19% ते एकटा आहे, आम्ही सरळ करतो, थोडं थांब.
दुसरीकडे राष्ट्रीय ओबीसी महासंघाची ओबीसी जनजागृती रथयात्रा सुद्धा सुरू झाली आहे. ओबीसी महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष बबन तायवाडे, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते या यात्रेमध्ये सहभागी झाले.
केंद्र सरकारने सुद्धा भारतामध्ये ओबीसीची जातनिहाय जनगणना करावी. या 60% असलेल्या भारतातील ओबीसी करता स्वतंत्र मंत्रालय नाही आहे, ते स्वतंत्र मंत्रालय केंद्र सरकारने स्थापन करावं. आमच्या शेतकरी शेतमजुरांना वयाच्या 60व्या वर्षानंतर पेन्शन योजना लागू करण्यात यावी, असे हे विषय घेऊन आजपासनं आमची ही रथयात्रा नागपूर जिल्ह्याच्या प्रत्येक गावामध्ये तहसीलच्या ठिकाणी जाऊन याचा प्रचार आणि प्रसार करणार आहे.
जरांगे आणि भुजबळ दोघांची आक्रमक भूमिका बघता ओबीसी मराठा संघर्ष चिघळत जाण्याची शक्यता आहे. आता रस्त्यावरची ही लढाई कोर्टामध्ये सुरू होण्याची चिन्ह आहे. Bureau report, Saam TV news.